नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खान्देश. मी तुमचा मित्र अजय पाटील. आणि मित्रांनो, ब्लॉग बनवण्याचं विशेष कारण म्हणजे आज गोंडगाव गावाची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त आपण सर्व माहिती या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय खान्देश. त्या यात्रेची गर्दी आहे आणि सगळा जनसमुदाय, सगळे गावातले लोक सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत आणि आनंद उत्सव हा एक सण म्हणजे यात्रेचा सण हा साजरा करत आहेत. पूर्ण जिथपर्यंत तुम्हाला दिसेल मित्रांनो, बघा, बघू शकता. आणि मित्रांनो, आपले अमोल भाऊ म्हणजे आपले नाथ भगत, जय बाबा बंगाली आदेश, बाबांची स्वारी येत असताना नाथ भगत म्हणजे आपले अमोल दादा, अमोल भाऊ. तर मित्रांनो, आपले नाथ भगत म्हणजे आपले अमोल दादा जगदंबा मातेचं दर्शन घेत असताना आदेश, जय बाबा बंगाली, जय जगदंबे माते की जय. आणि बघा मित्रांनो, ही आपल्या गोंडगाव गावाची गर्दी. आई मरी माय की जय. तर मित्रांनो, आपल्या गोंडगाव गावाची पब्लिक पूर्ण राहाडा करताना आपले दिना बापू बघा, पूर्ण आनंद उत्सव साजरा करताना. आपले नाथ भगत म्हणजे अमोल भाऊ यांची हनुमान मंदिरमध्ये एंट्री होत असताना आदेश, जय बजरंगबली.
बजरंग उठ र उठ र हनुमान, तुला मानस लगीन करणं न्यूत तुला देना.
तर मित्रांनो, चौक्या काढण्याचं नियोजन होत असताना आणि काही क्षणामध्ये चौक्या गाडल्या जातील. तर मित्रांनो बघा, चौक्या काढण्याचा कार्यक्रम हा चालू झालेला आहे. आपले नाथ भक्त अमोल दादा बघा.
Shri Sai Samrat band Deola present.
चौक्या काढल्यानंतर आईचा जयघोष करताना सर्व गावाची पब्लिक. आई मरी माय की जय. नैवेद्यासाठी रोडगे भाजत असताना आणि मित्रांनो, पहिला नैवेद्य हा मारुतीरायाला देत असताना, दुसरा नैवेद्य हा दौलू जिबू यांना देत असताना, तिसरा नैवेद्य हा भवानी मातेला देत असताना, चौथा नैवेद्य हा मुंजोबा महाराजांना देत असताना, पाचवा नैवेद्य हा मरियाईला देत असताना, सहावा नैवेद्य हा आपल्या गावदेवी मरियाईला देत असताना, आपल्या गावदेवीला नारळ फोडत असताना, आणि सातवा नैवेद्य हा आमच्या इरांना देत असताना. आणि मित्रांनो, 12 गाड्यांची यात्रा होत असताना, संपन्न होत असताना हा बघा शेवटचा क्षण बघू शकता तुम्ही. 12 गाडा यात्रा. आई मरी बाय की जय, जय खान्देश. 12 गाड्यांची यात्रा झाल्यानंतर आनंद उत्सव साजरा करताना आपले नाथ भक्त अमोल भाऊ आणि मित्रपरिवार. जय खान्देश. तर मित्रांनो, मी अजय पाटील आणि आपला ब्लॉग झालेला आहे, पूर्ण संपूर्ण ब्लॉग झालेला आहे. तर तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, आपल्या गावाची यात्रा कशी वाटली, नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Ajay Patil starmaker या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय खान्देश.